हॅलो छोट्या दोस्तांनो, मी इरा. आज मी तुमच्यासोबत एक गंमत शेअर करणार आहे. स्कूलमधून आम्हाला 1 week no screen challenge दिलं होतं. त्या 1 week चॅलेंजमध्ये मी केलेल्या गमती जमती आणि काही शिकलेल्या नवीन स्किल्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता दिवाळी जवळ आली आहे म्हणून मम्मानी मला माझं बुक शेल्फ क्लीन करायला सांगितलं. आणि हे माझे फेवरेट चिकू पिकूचे मॅगझिन. मम्माला दिवाळीची आर्टवर्कची ऑर्डर होती. तिला बघून मी मोटिवेट झाली आणि मी माझं आर्टवर्क चालू केलं. हे सगळं करताना मला स्क्रीनची अजिबात आठवण आली नाही, पण मी चिकू पिकूच्या गोष्टी ऐकत होते. स्क्रीन नसल्यामुळे मी सतत काहीतरी शोधत होते. मग मम्मानी मला तिच्या आर्टवर्कमध्ये बेस कलर करायला दिला. मला खूप मज्जा आली, कारण मम्मानी मला फर्स्ट टाइमच तिच्या आर्टवर्कमध्ये हेल्प करू दिली. मी ॲक्रेलिक कलर्स आणि ब्रश यूज करायला शिकली आणि हे करताना पण मी टीव्हीकडे पाठ करून बसली होती. नेक्स्ट टाइम मम्मा मला मिरर लावायला शिकवणार आहे. किती मस्त दिसतंय ना हे सगळं. आता नेक्स्ट टास्क. स्टार्टिंगला मला थोडीशी घाण वाटली, पण बाथरूम क्लीन झाल्यावर मला मस्त वाटलं. And after all, it's a life skill.
A sticker
संध्याकाळी मी स्नॅक्स टाईमला TV बघायचे.
my hair. But 15 minutes later, she came walking back in my room.
TV नसल्यामुळे माझा snacks लवकर finish झाला आणि मी रीडिंगसाठी बसले.
There's no way I asked her.
तसेच मी मम्माला भाज्या सॉर्ट करायला पण मदत केली.
She's talking to Bubble Bath. And she answered, what?
एक दिवस तर मी मखाणे बाल्कनीत बसून खाल्ले. नॉर्मली मी मम्माला ऑनलाईन ऑर्डर करायला सांगते, पण ह्या वेळेला मी तिच्याबरोबर मार्केटमध्ये आली. मग मला दिवाळीसाठी छान छान टिकल्या आणि बांगड्या घेता आल्या. यावर्षी मम्मा घरीच कंदील बनवणार आहे, सो त्यासाठी लागणारं सामान विकत घ्यायला आलो.
Purple छान दिसेल.
मग मला आयडिया आली की मी पण एक छोटूसा कंदील बनवते.
हा, पर्पल. तुला कुठला आवडतो बघ.
बघा किती छान पेपर्स होते ना.
कॉम्बिनेशन विचार कर आधी.
शॉपिंग करून आम्ही लॉंग ड्राईव्हला गेलो.
अशा पद्धतीने One week challenge complete झालं. आता मी पण माझा कंदील बनवायला सुरू केलंय. तो मी तुम्हाला दिवाळी नंतरच्या व्हिडिओ दाखवेन. Please like, share and subscribe. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.